नमस्कार. पश्चाताप करण्याची वेळ का येते हा विषय आपण पाहत आहोत. या विषयाचे मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. तर आता पुढील मुद्दा आहे, विचार न करता, भान न ठेवता कसेही बोलणे, वागणे, कृती करणे, निर्णय घेणे या ठरवणे. पश्चाताप करण्याची वेळ का येते याचं कारण म्हणजे आपण विचार न करता, भान न ठेवता कसेही बोलतो, कसेही वागतो, कसेही कृती करतो, त्यामुळे आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येते. ही पश्चाताप करण्याची वेळ येऊ नये यासाठी आपण काही बोलण्याआधी, काही करण्याआधी विचार केला पाहिजे, मंथन केलं पाहिजे, चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगली कृती केली पाहिजे, चांगला व्यवहार केला पाहिजे. काही करण्या अगोदर या कोणतीही कृती करण्या अगोदर या कोणतेही काम करण्या अगोदर या काही बोलण्या अगोदर पुढे होणाऱ्या परिणामांचा विचार केला पाहिजे. पुढे काय परिणाम होतील याचा विचार केला पाहिजे. आपण जे करतो, जे काम करतो, जे कार्य करतो त्याचा पुढे परिणाम काय होईल याचा विचार करूनच काम करावं, कार्य करावं, जेणेकरून तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून आपलं वागणं, बोलणं व्यवस्थित असलं पाहिजे, पद्धतशीर असलं पाहिजे. आपलं काम व्यवस्थित असलं पाहिजे, पद्धतशीर असलं पाहिजे. विचार करूनच आपण काम केलं पाहिजे. मन सुंदर ठेवून, विचार सुंदर ठेवून, माणुसकी ठेवून, या सुंदरता ठेवूनच आपण काम केलं पाहिजे. भान ठेवून, मनावर नियंत्रण ठेवून, वस्तुस्थितीचं भान ठेवून, परिस्थितीचं भान ठेवून काळजीपूर्वक काम केलं पाहिजे, काळजीपूर्वक वागलं पाहिजे, काळजीपूर्वक बोललं पाहिजे, काळजीपूर्वक राहिलं पाहिजे. तरच आपल्याला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. परंतु आपण कोणतीही गोष्ट करताना विचार करत नाही, एखाद्या गोष्टीचं भान ठेवत नाही, वस्तुस्थितीचं भान ठेवत नाही, परिस्थितीचं भान ठेवत नाही, पुढे काय होईल, कोणते परिणाम येतील याचा विचार आपण करत नाही. बेधडक बिनधास्त एखादी गोष्ट करतो, एखादी कृती करतो, एखादं काम करतो आणि त्यामुळे आपल्याला अनेक संकट येतात, अनेक अडचणी येतात, समस्या येतात आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो. परंतु नंतर पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून त्याचा आधीच पश्चाताप झाला पाहिजे. अगोदरच आपल्याला कळालं पाहिजे, समजलं पाहिजे, अगोदरच आपण शहाणपणाने, समजदारीने वागलं पाहिजे.
व्यवस्थित वागलं पाहिजे, बोललं पाहिजे, राहिलं पाहिजे, तरच आपल्याला पश्चात्ताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून मित्रांनो, काही करण्या अगोदर, काही बोलण्या अगोदर विचार करा, थोडा विचार करा, चांगला विचार करा, विचारपूर्वक वागा, तर तुम्हाला पश्चात्ताप करण्याची वेळ येणार नाही. कोणतंही कार्य असो या कशाचंही कार्य असो, कुठलंही कार्य असो, ते विचारपूर्वक करा, व्यवस्थित करा, पद्धतशीर करा, जेणेकरून तुम्हाला पश्चात्ताप करण्याची वेळ येणार नाही. आपण बोलत असताना आपल्या मुखातून चांगले शब्द निघाले पाहिजे, चांगले स्वर निघाले पाहिजे. आपल्या बोलण्यामुळे दुसऱ्याचं नुकसान होऊ नये, दुसऱ्याचा अपमान होऊ नये, दुसऱ्याचा अनादर होऊ नये, दुसऱ्याचं मन दुखू नये, या कोणाचंही नुकसान होऊ नये. यासाठी आपल्या तोंडातून चांगले शब्द काढले पाहिजे, चांगले स्वर काढले पाहिजे. आपण मुखातून चांगलं बोललं पाहिजे, मुखात आपल्या गोडी असली पाहिजे, गोडवा असला पाहिजे, प्रेम असलं पाहिजे. म्हणून आपल्या मुखातून आपण चांगले शब्द काढले पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे. कारण एक एक शब्द फार महत्त्वाचा असतो आणि त्या प्रत्येक शब्दाचा अर्थही महत्त्वाचा असतो. म्हणून आपल्या मुखातून तोलून मोपून शब्द काढले पाहिजे. कारण एक जरी शब्द वाईट निघाला, एखादा जरी शब्द वाईट निघाला तर त्याचे परिणाम आपल्याला फार भयानक भोगावे लागतील. म्हणून बोलताना विचारपूर्वक विचार करूनच बोला, पद्धतशीर बोला, व्यवस्थित बोला. आपल्या मुखातून निघणारा प्रत्येक शब्द चांगला असला पाहिजे, योग्य असला पाहिजे. त्यातून कोणाचं नुकसान होऊ नये, कोणाच्या जीवनाचा सत्यानाश होऊ नये, समाजाचं, देशाचं, लोकांचं नुकसान होऊ नये. म्हणून आपल्या मुखातून योग्य ते चांगले शब्द काढा, जेणेकरून तुम्हाला पुढे पश्चात्ताप करण्याची वेळ येणार नाही आणि तुमचं जीवन नरक बनणार नाही. म्हणून बोलत असताना चांगलं बोला, व्यवस्थित बोला, पद्धतशीर बोला. तसेच छाटछूट कारणामुळे या काही काही गोष्टीमुळे राग क्रोध करू नका, कोणासोबत भांडण करू नका, तंटा करू नका, झगडा करू नका. जर तुम्ही रागाच्या भरात कोणासोबत भांडणं करसाल, मारामारी करसाल तर त्याचे परिणाम तुम्हाला फार भयानक भोगावे लागतील. कारण भांडणाने या मारामारीने कोणाचाही फायदा होत नाही, तर त्याचे फार भयानक परिणाम भोगावे लागतात, नुकसान होतं. पैसा, वेळ, बुद्धी, शक्ती, विचार या सर्वांचा सत्यानाश होतो. कारण भांडण झगडा चांगलं नसतं, यामुळे चांगलं जीवन भ्रष्ट होतं, यामुळे चांगल्या जीवनाचा सत्यानाश होतो.
यामुळे फार मोठं नुकसान होतं, याचे परिणाम फार मोठे असतात आणि नंतर आपल्याला पश्चाताप होतो. आपण पश्चातापाच्या आगीने जळतो, नंतर विचार करतो, अरे आपण भांडण केलं नसतं, समजून घेतलं असतं, एकमेकांना समजून घेतलं असतं तर चांगलं झालं असतं, एवढं आपल्याला नुकसान भोगावं लागलं नसतं. परंतु नंतर पश्चाताप होऊन उपयोग काय? म्हणून मित्रांनो, काही करण्या अगोदर या काही बोलण्या अगोदर थोडा विचार करा, विचारपूर्वक बोला, भान ठेवा, वस्तुस्थिती परिस्थितीचं भान ठेवा, सद्यस्थितीचं भान ठेवा, सावधान राहा, सतर्क राहा. पुढे काय होईल, काय होणार आहे, पुढचे परिणाम कसे येतील, पुढे घडणाऱ्या घटना कशा घडतील याचा विचार करा, याचं भान ठेवा. जर तुम्ही याचा विचार केला, भान ठेवलं, पद्धतशीर वागलं, व्यवस्थित वागलं, वस्तुस्थितीचा विचार केला, परिस्थितीचा विचार केला, तोलून मापून बोललं, योग्य वागलं तर तुम्हाला पश्चाताप होणार नाही, पश्चातापाची वेळ येणार नाही आणि तुमचं जीवन नष्ट होणार नाही, नरकमय बनणार नाही, दुःखदायक कष्टदायक बनणार नाही. म्हणून मित्रांनो, व्यवस्थित वागा, पद्धतशीर वागा, चांगलं बोला, छान बोला, सुंदर बोला, चांगली चांगला व्यवहार करा, चांगली कृती करा. म्हणून पुढे घडणाऱ्या परिणामाचा आधीच विचार करा, जाणीव ठेवा, भान ठेवा, सावधान राहा, सतर्क राहा. जर तुम्ही सावधान सतर्क राहसाल, वस्तुस्थितीचं भान ठेवसाल, मनावर नियंत्रण ठेवसाल, विचारपूर्वक वागसाल, मन सुंदर ठेवसाल तर तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही, कोणतीही समस्या येणार नाही, तुमचं जीवन नरक बनणार नाही, तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा. संसार करताना सुद्धा नवरा बायकोंनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे, एकमेकावर विश्वास ठेवला पाहिजे, एकमेकावर प्रेम केलं पाहिजे. सुख असो, दुःख असो, कोणत्या अडचणी असो, समस्या असो, कटकटी असो, बारा भानगडी असो, कोणताही मुद्दा असो या कोणतीही भानगड असो, ती एकमेकांनी समजून घेतली पाहिजे, एकमेकाचं दुःख समजून घेतलं पाहिजे, एकमेकांनी ते सर्व संकट, अडचणी, समस्या सोडवल्या पाहिजे. तरच तुम्हाला कोणती अडचण येणार नाही आणि पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. आणि जर समजा नवरा बायकोने एकमेकांना समजून घेतलं नाही, एकमेकावर विश्वास त्यांचा नसेल, त्यांनी एकमेकांची संकट, अडचणी, समस्या सोडू समजून घेतल्या नाही, वादविवाद केला, भांडण झाली, झगडे केले, मारामारी केली, तर याचे परिणाम पुढे फार भयानक होतात. संसार तुटतो, लेकराबाळाचं नुकसान होतं, दोघं अलग होतात आणि त्यामुळे घटस्फोट होतो आणि नंतर सर्वांचं जीवन नरकमय बनतं, कष्टदायी बनतं.
आणि संसाराचा सत्यानाश होतो, लेकराबाळाचा सत्यानाश होतो आणि नंतर पश्चाताप होतो. परंतु नंतर पश्चाताप होण्याचा फायदा का? त्यासाठी पुढे पश्चाताप होऊ नये, पश्चातापाची वेळ येऊ नये, यासाठी अगोदरच चांगलं वागलं पाहिजे, चांगलं बोललं पाहिजे, चांगलं राहिलं पाहिजे, चांगली कृती केली पाहिजे, प्रेमाने सर्व काही समजून घेतलं पाहिजे. म्हणून मित्रांनो, पुढे होणाऱ्या परिणामाचा आधीच विचार करा. पुढे कसे परिणाम होतील याचा विचार करा आणि काळजीपूर्वक व्हा, विचारपूर्वक राहा. काही करत असताना, कोणतीही गोष्ट करत असताना विचार करा. बोलण्याआधी, काय करण्याआधी विचार करा, चांगला विचार करा आणि आपलं जीवन दुःखीदायक होऊ देऊ नका. म्हणून आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, आपलं जीवन चांगलं होण्यासाठी, आपल्याला मजा येण्यासाठी, आपलं जीवन सुंदर होण्यासाठी, सुखमय, रंगमय, समृद्ध होण्यासाठी, यशाच्या टोकावर जाण्यासाठी, यश मिळण्यासाठी, सदा आनंदी सुखी राहण्यासाठी तुम्ही विचारपूर्वक वागा, चांगलं वागा, सुंदर वागा, विचार चांगले ठेवा, भान ठेवा, समाधान ठेवा, सावधान सतर्क राहा, तरच तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. म्हणून लक्षात ठेवा, प्रेमाने सर्व काही गोष्टी समजून घेता येतात. जर प्रेम असेल, समाधान असेल, तुम्ही सावधान सतर्क राहसाल, भान ठेवसाल, मनावर नियंत्रण ठेवसाल, एखादी गोष्ट असो, कितीही कठीण गोष्ट असो, या किती पेच प्रसंग असो, या कितीही भयानक मुद्दा असो, काही असो, त्या एकमेकांना समजून सोडून करा, प्रेमाने सोडवा, ज्ञानाने बुद्धीने त्या सॉल्व करा, बारा भानगडी करू नका. तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल, रंगमय होईल, प्रसन्न होईल. सदा तुम्ही प्रसन्न राहसाल आणि ईश्वरही तुम्हाला साथ देईल. म्हणून काही करण्या अगोदर, काही बोलण्या अगोदर, या कोणती कृती करण्या अगोदर थोडा विचार करा, गांभीर्याने विचार करा, भान ठेवा, सद्य सद्य परिस्थितीचं, सद्यस्थितीचं, परिस्थितीचं, स्थितीचं भान ठेवा, वस्तुस्थितीचं भान ठेवा. चांगलं वागा, चांगलं बोला, चांगलं राहा, चांगली कृती करा, चांगला व्यवहार करा, तर तुमचं जीवन सुखी होईल, आनंदी होईल आणि तुम्हाला पश्चाताप करण्याची वेळ येणार नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.